कर्जत शहरात यंदाही दहीहंडीचा जल्लोष अनुभवायला मिळणार आहे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता रॉयल गार्डन हॉल शेजारील मैदान येथे भव्य दहीहंडी उत्सव 2025 आयोजित करण्यात आला आहे. सध्या या उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. या उत्सवात खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक 1,25,000 रुपये, कर्जत तालुका मर्यादित 1,11,000 रुपयांचे पारितोषिक आणि कर्जत शहरासाठी मर्यादित पारितोषिक 51,000 रुपये ठेवण्यात आले. याशिवाय सलामीसाठी सुद्धा विविध पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. तसेच या उत्सवाचे खास आकर्षण म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा कुलकर्णी, शर्वरी जोग आणि भाग्यश्री मोटे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. तसेच प्रेक्षकांना लकी ड्रॉ, गिफ्ट ऑफर्स आणि मराठी आणि हिंदी गाण्यांचा मनमोहक नजरा यांचीही मेजवानी लाभणार आहे. दरम्यान यंदाचा उत्सव पारंपरिक ठराव, सांस्कृतिक वैभव आणि उत्साहाच्या लाटेत रंगणार असून कर्जतकरांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन या उत्सवाचा आनंद लुटण्याचे आवाहन आयोजकांनी केलं आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.